आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमचे पी एस व ओ एस डी ठरवतात, त्यामुळे आमच्या हातात काही राहिले नाही, असे राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुणे येथे पंच राज्यस्तरीय परिषदेमध्ये मत व्यक्त केल्यानंतर मोरेनगर तालुका बागलाण येथील प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी सध्याच्या कृषी मंत्र्यांच्या भूमिकेवरती वास्तववादी व्यंगचित्र रेखाटले असून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मीडिया व समाज माध्यमांसमोर व्यंगचित्रात बोलताना दाखवण्यात आले असून ते म्हणतात की आमच्या हातात काही राहिले नाही, सर्व काही मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. तर त्यात कांदा व शेतकरी प्रश्नार्थक भूमिकेत दाखवण्यात आले असून अनेक समस्यांनी घेरलेल्या शेतकरी प्रश्नार्थक नजरेने पाहतो की जर तुमच्या हातात काही नाही तर मग मंत्रिपदावर तुम्ही कसे, मग काय काम करणार, सर्व तर मुख्यमंत्री करणार, तर मग तुमचे काम काय, अशी बोचरी टीका करणारे किरण मोरे यांनी आपल्या व्यंगचित्रातून व्यक्त केली आहे. अशी बोचरी टीका किरण मोरे यांनी आपल्या व्यंगचित्रातून व्यक्त केली आहे. शेवटी शेतकऱ्याच्या बाबतीत एवढंच म्हणता येईल की आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय आहे, अशी सध्याची केविलवाणी अवस्था शेती व्यवसाय व शेतकऱ्यांची झाली आहे, एवढं मात्र नक्की. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.